पूर्ण दूध.
तर इथे कुल्फी खायला थांबलोय आम्ही. इथे गॅस भरायला आलेलो आळेफाट्याला. तर इथे जाता जाता ओतूरला थांबलोय आम्ही. इथे सात्विकचे सगळे प्रोडक्ट मिळतात, तूप वगैरे सगळं मिळतं एकदम शुद्ध आणि वेगवेगळ्या फ्लेवरच्या अशा कुल्फ्या मिळतात. तुम्ही कोणती घेतली?
मँगो.
सगळे मँगोवाले.
मावा.
मावा कुल्फी.
मस्त एकदम मँगो कुल्फी डेंज. मावा चांगला.
मी पण मँगोवालीच घेतली. मस्त वाटतं उन्हामध्ये थंड थंड कुल्फी.
सात्विक तूप म्हणजे खूप, यांचं तूप खूप छान असतं. आम्ही गेल्या टायमाला घेऊन गेलो होतो.
त्यांची मशिनरी आहे.
आणि तिथे मशिनरी आहेत सगळ्या, तिथे त्यांचं बनलेलं असतं, स्वतः सगळे बनवतात. आणि आम्ही पण तूप घेतलेले आहे.
प्युअर.
आता दुपारचे वाजलेत 12 आणि आपण आता पोहोचलोय बनकर फाट्याला. आता इथून बस लांब आहे, जुन्नर येईल आता. 15 किलोमीटर जुन्नर आहे. आता आपण इथे जुन्नरच्या जवळ आलो आहे आणि इथे हे पाताळेश्वराचं मंदिर आहे. तर तुम्हाला मी महादेवांचं दर्शन देते. इथे नंदी आहे छानसं. मस्त शिवलिंग आहे. महादेव. अशा पायऱ्या खाली जायला. सुंदर असं मंदिर आहे महादेवांचं. हर हर
महादेव.
खूप थंड आहे आणि इथे आतमध्ये बाहेर भयानक उन्हाळा आहे आणि आतमध्ये इतकं थंड आहे की खूप सुंदर वाटतं.
तर आपण मंदिरातून बाहेर चाललोय.
किती थंड आहे ना इथे.
हे मंदिर आहे ना पूर्ण असं एकदम खाली आहे, म्हणजे पाताळात जसं असतं जमिनीच्या खाली, म्हणून ह्या मंदिराला पाताळेश्वर महादेव मंदिर असं म्हणतात. तर तुम्हाला दर्शन दिलं आहे, तर कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव लिहायला विसरू नका. नंदी महाराज. हे बघा, हे असं ह्याच्या आत आपण खाली गेलो होतो. आता वरचा असा घुमट आहे मंदिराचा, म्हणून पाताळेश्वर मंदिर असं म्हणतात. मंदिराच्या बाजूला छान असा मस्त व्ह्यू आहे, बघू शकता. इकडे असं ट्रस्ट आहे ही, या ट्रस्टी लोकांना असं हे राहण्यासाठी केलं आहे. सत्यनारायणाचं हे मंदिर आहे, सत्यनारायण देवाचं. आणि हा मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता. अशी छोटी छोटी मंदिर आहेत. इथे गरुड स्वामीचं मंदिर आहे.
मम्मी कैरी बघ किती मोठी. मम्मी कैरी दाखव.
इथे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. अशी छोटी छोटी मंदिर आहेत छान.
मम्मी कैरी बघ किती मोठी आहे.
त्या आंब्याला बघू शकता किती मोठ्या मोठ्या कैऱ्या लागल्यात. पूर्ण कैऱ्यांनी झाड भरलेलं आहे.
मम्मी केवढे मोठे आहेत ना हो. मला पाहिजे असं पण.
छान असं मस्त सुंदर वातावरण आहे मंदिराच्या बाजूला,
ते चढे नाही अलाउड नाही आहे.
मस्त.
हम फोटो काढूया.
हे तुळशी वृंदावन. हे हनुमंताचं मंदिर आहे छोटं.
पुढे.
आता आपण इथून निघतोय आणि आता डायरेक्ट जाऊया आपण जुन्नरला. मग जुन्नरला गेली की तुम्हाला भेटते मी. हे दत्तगुरूंचं मंदिर आहे. हे मुक्ताई देवीचं मंदिर आहे. आणि आता आपण निघतोय, मी भेटते तुम्हाला जुन्नरला जाऊन.
हा बघा, हा जुन्नरमध्ये जायचा प्रवेशद्वार आहे.
गणेश खिंडीतून आल्या.
गणेश खिंडीमधून आल्यावर. आणि ही बघा आपली शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज की.
या बाजूला कडेलोट दिसतोय.
हा इथे साईडला आहे तो कडेलोट आहे. शिवनेरी किल्ल्याचा तुम्ही ब्लॉग बघाच, आपण टाकला एक शिवनेरी किल्ल्याचा ब्लॉग. आता आपण आलोय जुन्नरला. इथे आल्यावरती एक वेगळाच सुकून भेटतो.
जुन्नरला दत्तगुरू हॉटेलमध्ये थांबलोय मिसळपाव खायला. इथे मिसळपाव मागितलाय. कसं आहे रुबेल? दोन इथे मिसळ मागवल्यात, एक प्लेट पुरी मागवली. ही आपली कालची भाजी जी उरली होती ती मी भाजी घेऊन आली. त्या भाजीसोबत आता मी पुरी भाजी खाणार आहे. असं हॉटेल आहे. बऱ्यापैकी गर्दी आहे हॉटेलमध्ये आणि आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा पण इथेच खातो मिसळपाव वगैरे, त्याच्यामुळे. तीर्थाने इथे दह्याचं काय करून ठेवलंय बघा, एवढी साखर टाकली आहे, पूर्ण पाक केला आहे. रसगुल्ल्याचा पाक असतो ना तसं.
साखर सगळी ओतली.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
तर हे आहे आपलं जुन्नर आणि हे जुन्नरचे ST stand आहे. बघू शकता किती मस्त जुन्नर आहे आपलं. आणि आता आपण इथेच मिसळ खाल्ली आहे, गुरुदत्त मिसळ हाऊस. हे आपलं जुन्नर मार्केट आहे आतलं, इथे सगळा बाजार असतो. आता आम्ही इथे भाजी वगैरे घ्यायला आलो घरी बनवायला.
सामान घेऊन जायचं. हे बघा कसा आकार दिसतो हा मशिदीसारखा. जसं की तुम्हाला तीर्थाने सांगितलं होतं एका आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या व्हिडिओमध्ये की हा आकार खालून मशिदीसारखा दिसतो. तर तुम्ही बघू शकता, खरंच तो तसाच दिसतो. कदाचित त्याच्या मागे असं असेल की मुघलांना असं वाटावं की ते मुघल राज्य आहे किंवा काय आणि हल्ला होऊ नये म्हणून. तुम्ही बघू शकता की हे कसं काय केलं म्हणून, की महाराजांचं त्यावेळेचं म्हणजे कसं आपल्या जनतेचा बचाव करण्यासाठी कसं कसं काय काय प्लॅन करत होते. चला तर मग आता आपण निघतोय कुसूर.
चला, आता finally घरी पोचलोय. हे आपलं घर. आता साफसफाई करतोय आम्ही. घर बंद असतं म्हणून साफसफाई करायला लागते.
तरी एकच महिना झालाय जाऊन.
हा ना, तरी लगेच.
पूर्ण घाण झाली. तर तुम्ही बघितली आता घरी आल्यावरती कशी सगळी साफसफाई करायला लागते. सगळी साफसफाई झाली आहे आता आणि आता मी केली जेवणाला सुरुवात. तुम्ही बघू शकता इथे बाहेरचं कसं आहे सगळं बघा. ते लिंबाचं झाड आहे, मस्त मोठी मोठी लिंब लागलेत. हे बघा.
हे आपलं टॉयलेट बाथरूम, आपलं किचन. आता जेवणाची तयारी करते मी. डाळ भाताचं कुकर लावून घेते. मस्त ताजी ताजी मेथीची भाजी आणले, मेथीची भाजी साफ करणार आहे, मेथीची भाजी करणार आहे आणि चपात्या. सो मस्त सिम्पल जेवण असणार आहे. बघू शकता तुम्ही पसारा सगळा. आता सगळं सगळं लावणार, हे सगळं चालू आहे सगळं काम. असं हे मस्तपैकी गावचं घर आहे, मस्त वाटतंय, छान वाटतंय. ही माझी आई आहे, 2015ला एक्सपायर झाली आहे ती. तीर्था थकली आहे साफसफाई करून आणि आता झोपली आहे. आणि आता 4 वाजले, जवळजवळ 4 वाजले, तरी पण ऊन बघा किती कडक आहे. तर मग मंडळी, मी माझ्या व्हिडिओचा आता एंड इथेच करते. तुम्ही बघितला असाल माझ्या मुंबई टू कुसूर म्हणजे माझ्या गावचा प्रवास. तर तुम्हाला हा जर प्रवास आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि खूप जास्त शेअर करा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि तर मग आता सगळं झालं आहे बोलून, आणि मग आता काय नेहमीप्रमाणे भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत बाय आणि टेक केअर.